बाबा नमस्कार.
राम राम.
आपल्या भागात उमेदवार कोण कोण आहे माहिती आहे का काही?
राजीव गांधी माहिती आपला, राजू घोडे.
हां,
त्याला ती बाईक कोणाची जुडी का नाही होती, नाही माहिती नाही.
अजून कोण कोण उमेदवार आहे?
अजून नाही दुसरं कोणी.
नाव काय तुमचं?
दुर्गाराम बाबा.
गाव?
बोरघर.
बोरघर. पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक आहे. सर्व निवडणूक लढवणारे उमेदवार हे जनतेला मान्य आहे का? जे उमेदवार आहे सगळे,
तसं कसं सांगता येईल? जनतेचं पा हे होईल तेव्हाच ना मतदान.
किंवा त्यांची काही कामं आहे का माहिती का? काही अनुभव त्यांचा आलेला उमेदवारांचा?
अनुभव नाही काही इकडं.
नाही.
नाही. राजू गोडे जेवढा ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे.
हां, अजून कोण आहे उमेदवार?
वेगळे उमेदवार ती बाई कोण आहे काय?
अ, संजय गावारी आहे, सोमा दाते आहे.
हां,
काय सांगाल यांच्याबद्दल?
काय त्यांच्याबद्दल काय सांगायची आता, ते उभे आहेत म्हणजे.
आता कोरोनानंतर अ, आपली निवडणूक लागली ही, तर अ, तुमच्या मदतीसाठी कोरोनानंतर कोण आले?
हां,
कोणी मदत केली का काय?
नाही ना, इकडे नाही कोणी आलं.
नाही.
डॉक्टर सोडून कोणी नाही आले. डॉक्टर लोक येत होते इंजेक्शन द्यायला.
तुमच्या स्थानिक पातळीवरती हे आत्ता जे इलेक्शनला उभे राहिलेले उमेदवार आहे त्यांची काही कामं आहे का?
कामं काहीच नाही. संजय गावारी आहे बुवा तेवढा तो पंचायत समितीमध्ये तेवढं नाही, काही कामं नाही काय.
हां, त्यांची काही कामं आहे का? कामं नाही केली त्यांनी काही?
हम्म. काय नाही, ते वरतीलच लोकांची कामं केली.
हां हां. राजू गोडे यांनी काही कामं केली का?
राजू गोडेनं काही कामं केली नाही अजून. आत्ताशी ग्रामपंचायतमध्ये आलं आहे.
हां, जे सोमा दाते ते उमेदवार आहे त्यांनी काही केली का कामं?
आणि त्यांनी काय केली नाही इकडे कामं.
नाही.
हम्म.
मग कामं कोणी केली?
कामं सगळी वळसे पाटलांना सांडेल गेली ती.
वळसे पाटलांनी.
हां.
वळसे पाटलांनी तर त्यांचा उमेदवार दिला इथं, मग कसं करणार तुम्ही आता?
कोण काय जशी ह्या होईल.
हां, वळसे पाटीलनी त्यांचा उमेदवार दिलाय ना इथं, तर काय करणार तुम्ही आता?
हा, आता काय मतदानच करणार ना
कोणाला?
त्यांनाच, वळसे पाटलांना. वळसे पाटील तर मेनला हे झाला पाहिजे ना तालुक्यामध्ये.
काय कामं केली सा साहेबांनी इकडं?
लई कामं केली साहेबांनी. जसे निवडणुकीला उभे होते तसे हा मावळ जरी सुधारला असेल तर साहेबांनी सुधारवलं नाही तर हा रोड काय झाला आहे? रोड नाही, चिखल होता निसा गुडघ्या मांड्या आहेत केलं.
वळसे पाटील साहेब इकडे येतात
हा,
तुमच्याशी कधी? अं, म्हणजे
संपर्क वर्षातून एक बारी तरी येणार नाही.
येणार.
हां
आणि ही जी कामं केली ती कोणी? त्यांनीच.
हा, त्यांनी सगळी केली.
हे बंधारे बिंधारे सगळे त्यांनीच हे ओपन केले. नाही तर पियाला पाणी आम्हाला नव्हतं इथं.
पण त- विरोधक तर असं म्हणतात त्यांनी काही कामं नाही केली वळसे पाटीलनी.
पण आता त्यांची जी प्रचार करण्याची भूमिका आहे ती आपण काय सांगू शकतो?
मग तुमचं काय म्हणणं आहे, त्यांनी कामं केली का वळसे पाटील साहेबांनी आपल्या भागात?
कोण? हा, कामाला भरपूर केली वळसे पाटील साहेबांनी.
मग त्यांनी त्यांनी जो उमेदवार दिलाय त्यांना तुम्ही निवडून देणार का?
हा, निवडून देणार त्यांना.
नमस्कार,
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दादाभाऊ चिमाजी मस्कर.
अ, मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झाल्या आता.
हां.
अ, तुम्ही गाव कुठलं तुमचं?
आपटी.
आपटी. तर अ, इकडं जिल्हा पंचायत समितीसाठी काय वातावरण, कोण कोण उमेदवार आहे माहिती का?
नाही नाही एवढं नाही सांगता येणार बरं का मला.
नाही, उमेदवार कोण आहे आपल्या या भागात?
आपल्या ह्या भागात अं, आता इकडं ते राज ते राजू कुठे ते इकडं आम्ही मला इकडं पंचायत समितीमध्ये वळसे पाटील,
हां,
अजय दादा ते गड्याळ आणि ती ही सर्वच येतात वर म्हणजे.
संजय गवारी आहे, अ, अ, सोमा दाते आहे, माहिती काय नाव?
हां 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 माहिती आहे. तो गुहेर ते राजू गोडे.
मग काय काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
आता तशी सांगताना नाही निश्चित हो.
पारडं कोणचं जड वाटतंय?
नाही नाही एवढं नाही नक्की सांगता येणार नक्की म्हणजे.
नाही, मग कोणाची कामं इथं?
काम आता अं, दादांची कामं आहेत बा, वळसे दा पाटलांची सडक केली बुवा आप आपटीला.
हां,
आणि दुसरी बी आता आहेत, पण आता कोणतं मत आपण कसं सांगायचं नाही का.
मला सांगा, अ, वळसे पाटील साहेबांनी कामं केली का इकडं?
हा केलं, आमचा रस्ता केला म्हणा इकडं आपटीत.
हां, मग त्यांचा उमेदवार उभा आहे संजय गवारी, तर तुम्ही त्यांना त्यां- त्यांना त्यांच्या पाठीशी आहे का?
<laughs> अहो आता क दादा गेले, अजित दादा गेले नाही का.
हां,
आता म्हणजे मग सर्वांना गावचं जे करेल ते आपण करणार ना, असं आहे ना. आता मी एकटा नाही काय सांगू शकत तसं.
मग कुठल्या पक्षाची हवा आहे इथं?
असं नाही, हवा सगळीच येतात म्हणजे सगळे जातात वर. आता रस्ते ना म्हणजे सगळे येतात, राजू गोडी सगळीच येतात म्हणतात.
हम्म. कामं काय काय प्रलंबित आहे इकडं?
काम आता बहुतेक जवळजवळ सडकाची होती, आता ही दुसरी येतात, ही सौशी लोक येतात कामं करायला.
आपल्या आदिवासी भागात काम कोणी केली कोणी केली की कोणी कोणी कामं केली?
तशी वळसे पाटलांनी केली कामं बरं का हो. हे रस्ता बाई काय काय ठरलं होतं ना, तो रस्ता केला बाकी.
तुमचं
आमचं नाव ताराबाई गणपत मुकणे.
काय करता तुम्ही काम?
हो, बकरी वळायच्या. ह्या काय इकडून बकरी आल्यात आता.
बघ, म्हणजे एक सर्वसाधारण तुम्ही आहे.
हम्म, हम्म.
आणि मग इथं म्हणजे तुम्ही काम काय करता?
काम आम्हाला काहीच नाही.
काम नाही इकडं.
हम्म.
तुमच्या काय काय समस्या इकडं या भागात?
काय करायचं बाई, पोरं बारका इट भट्ट्यानं कामाला जात्यात. ही इथं इथं आले ना तुम्ही, पुढेच आमची घरकुलं आहेत ती बघा का, आमचं घर आहे चांगली का दार आहेत चांगली. मग आम्ही मत देऊन तरी आमचं तर स्वार्थ करायला पाहिजे का नाही रे बाळा?
हां,
हा, मग आम्ही मत देऊन आमचं जर कोणी स्वार्थ नाही करती तर आम्ही मत कशी काय देणार?
म मला एक सांगा, इथं कामं कोणाची कोणाची झाली? इथं कामं कोणी केली आपल्या भागात? गावाचं नाव काय आपल्या?
आमचं गाव.
आंबेगाव.
हा
गाव गाव बोरघर का?
हा बोरघरला आम्हाला राशन भेटलं. म्हणजे आंबेगाव गेलं उठून ना तर बोरघरला लागलंय. आता तिथं आम्हाला घरकुलं भेटली, ती कुसुम ताईने दिली ती सवतीतून आहेत ना पुढे. हा
नाही, या ठिकाणी कामं कोणी केली? कामं कोणी केली आतापर्यंत?
काम आमची नाही कोणीच बाबा केली नाही. मग आम्ही पार पुण्यापर्यंत हे करीत आलो, पण आमची कामं कोणीच केली नाही.
कोण येईल निवडून इकडं मग?
आता आम्हाला काय माहिती बाळा कोण येतंय.
तरी एक
तुमच्या पायाने पायाच्या कुरपाने कोणी येऊ, कोणी आम्हाला चहा पाजू, एवढंच आमचं महत्व आहे.
तुमच्या समस्या कोण जाणून घेतं या ठिकाणी? तुमच्या ज्या तुमच्या ज्या समाजाच्या समस्या आहे कोण जाणून घेतं?
हा
कोण तुमची तुमच्या तुमच्यासाठी काम करतं असं कोणी आहे का?
नाही, आमच्यात कोणीच नाही.
नाही नाही, स्थानिक नेत्यांमध्ये कोण तुमच्या समस्या जाणून घेतं?
शहाण म्हणून आमच्यात आता मला काय बाबा सांगता नाही येणार बाळा.
किंवा
नाही नाही इथले स्थानिक गावक गावकरी किंवा पुढारी कोण असं तुमचं काम करतं का इथला?
हा सरपंच पाटील असतात ना, त्यांचीच आहे ना. हा सरपंच पाटील असतात ना, ते त्यांचीच मतदान आहे.
आजी नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. चंद्रभागा सूर्याजी शेळके.
मला एक सांगा, गाव कुठलं आहे?
बोरघर.
बोरघर. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहे.
हां,
उमेदवार येतात का आपल्याकडं?
येतात ना.
कोण कोण उमेदवार आहे काय माहिती का?
आता आपल्या येथील जे आहे ते डिंब्याचा राजूगड येथील आहे, डिंब्याचं बाई आहे, गा गा डोणीचा गवारी आहे.
हां हां हां. इकडं आपल्या इकडं बोरघर बोरघर पंचायत समिती गणामध्ये संजय गवारी हे घड्याळाकडून आहे, राजेंद्र घोडे हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून आहे हातोडा, तर सोमा दाते हे भाजप म्हणजे कमळकडून आहे, आणि तसेच बाकीचे देखील दिगंबर भोईर, बबन गोयरत, सतीश हिले हे उमेदवार आहे.
हां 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 हां.
कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
आता मग ते मला काय कळायचं आहे हो, मला नाही काय कळायचं, कारण की मी अंगठी बहादूर आहे, इथून कुठं जात नाही काय नाही.
हो.
आता
विकास कामं या ठिकाणी झाली का?
काय आता एकच काम चाललं इथं हे रस्ता झाला थोडा,
हां, कोणाच्या माध्यमातून झाली विकास कामं?
ते नाही मला सांगता येणार हो एवढा.
नाही का?
त्याच्यात आपण एवढं काय लक्ष देत नाही आणि आपल्या टाळक्यात पण आता बसत नाही.
या ठिकाणी कुठला प्रश्न प्रलंब प्रलंबित आहे? पाण्याचा प्रश्न आहे का? शेतीला शेतीला प्यायचं पाण्याची समस्या आहे का इथं?
हा, पाण्याचं नाही आहे ना, पाण्याचं प्यायचं पाणीचं लय हाल आहे.
पाणी नाही, सगळं डोक्यावरून इकून तिकून आणायचा.
हां.
असे समजा स्वतंत्र एरिया आता तिथं आडकाठी केली तर जायला मार्ग नाही, शेवटी धरणाचं प्यायचं.
हं. शेतीला पाणी आहे का?
शेतीला बी आता हे बघा ना, हे स- चाललं खाली होता आणि चाललं खाली. पावसाळ्याला भरपूर, त्याचा उपयोग नाही. आता या टायमाला पाहिजे ना.
मला मला एक सांगा, एवढे तुम्हाला प्रश्न आहे या ठिकाणी, तुमच्या समस्या आहे, तर निवडून आल्यानंतर कोण सोडवू शकतं समस्या?
हां. आता कोण सा सोडील आता ते ग- चांगल्या माणसांना विचारा. कसं आहे?
तुम्हाला नाही सांग तुम्ही नाही सांगा.
नाही सांगता येणार.